जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात ते डान्स करताना दिसतायत. आता डान्स करू नये का, तर तसं कारण नाहीये. आपण पाहतोय आपल्यासोबत या संदर्भात जोडले गेले तर खासदार Omraje Nimbalkar. सर, आपण पाहतोय की जिल्हाधिकाऱ्यांचा हा व्हिडिओ समोर आलाय, त्यामुळे ते ट्रोल होत आहेत, पण धाराशिवची परिस्थिती अतिशय बिकट आहे, अशात त्यांना ट्रोल केलं जात आहे त्याच असंवेदनशील वर्तनामुळे. आपल्या यावर काय म्हणणं आहे?
हॅलो, मला वाटतंय धाराशिवच्या इतिहासामध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात पुराची परिस्थिती आणि शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय अशी भयावह परिस्थिती ह्याच्यापूर्वी मागच्या 100 वर्षात सुद्धा कधी झालेली नाही. आणि इतक्या या महाभयंकर संकटाला शेतकरी तोंड देत असताना लोकप्रतिनिधी असतील किंवा अधिकारी असतील, आम्ही सगळ्यांनीच त्यांच्याकडे बघताना अतिशय संवेदनशीलतेनं बघणं गरजेचं आहे. तुम्ही जे सांगताय ते खरंच चुकीचं आहे की सांस्कृतिक महोत्सव हा आधीचा ठरलेला होता, पण जिल्ह्यावर अशी पूर परिस्थिती आल्याच्या नंतर आपण तो महोत्सव रद्द करून त्याच्यासाठी काही जो आर्थिक खर्च केला जाणार आहे तो टाळून आपण त्याच्याऐवजी पूर परिस्थितीत सामना करणाऱ्या त्या शेतकऱ्याला, ज्याला प्यायच्या पाण्याची भ्रांत आहे, खायच्या अन्नाची भ्रांत आहे, जी जमीन त्या ठिकाणी वाहून गेली ती कशी परत नीट करायची या चिंतेत तो आहे. लेकरं शिक्षणासाठी आहेत, त्यांची फीस कुठून भरायची, बँकेच्या कर्जाच्या नोटीस येत आहेत ते कुठून भरायचं, अशा चहूबाजूने शेतकरी प्रचंड अडचणीत आणि आर्थिक तणावात आहे. आणि त्या तणावातनं आपण जर बघितलं असेल तर आवाड शिरपुरा कळंब तालुक्यातलं गाव आहे, तिथल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. बार्शी तालुक्यातला दहेटनं नारी गाव आहे, तिथल्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. भूम तालुक्यातल्या म्हात्रेवाडीच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. मला सांगा, स्वतःची लेकरं कुटुंब मागं ठेवून जो शेतकरी स्वतःच्या गळ्याभोवती गळफास घेऊन आत्महत्या करतोय, इतकी भयंकर परिस्थिती आहे. ह्या परिस्थितीत आपण अधिकारी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून संवेदनशीलता, आपल्यातली मानवता जागृत ठेवणं गरजेचं आहे. निश्चितपणे जी काय कृती झाली ती चुकीचीच आहे, पण एक मात्र मी सांगेन की ज्या दिवशी पहिल्या दिवशी पूर आला होता त्या दिवशी पहिला पहाटे 4 वाजता माझा फोन उचलणारे हेच जिल्हाधिकारी होते. त्यांनी त्या पुराच्या परिस्थितीच्या बाबतीत सकाळी एवढी चांगली तातडीनं जी मदत करण्याच्या बाबतीत पावलं उचलले ते निश्चित प्रशंसनीय आहे. पण मी त्यांना एवढी विनंती करेन की अशा पद्धतीनं कुठलंही असंवेदनशीलचं दर्शन तुमच्या कृतीतनं किंवा तुमच्या वागण्यातनं कुठेही दिसलं नाही पाहिजे. कारण ह्याच्यातनं लोकांना असं वाटेल की बाबा आमच्या पुढं काय वाढवून ठेवलं आणि आपण काय करताय. त्याच्यामुळं जे झालंय ते चूक आहे, त्याच्यात दुरुस्ती होणं गरजेचं आहे. तो सांस्कृतिक महोत्सव रद्द करणं गरजेचं आहे आणि त्याचा निधी त्या पूरग्रस्तांना देणं गरजेचं आहे. आणि त्या सांस्कृतिक महोत्सवात जाणारा वेळ सुद्धा पूरग्रस्तांसाठी आणि त्यांच्यावर मदत करण्यासाठी जी काही उपाययोजना करायच्या, त्यांना मदत मिळण्यासाठी जे काही पंचनामे करायचे त्याच्यासाठी देणं गरजेचं आहे.
धन्यवाद ओमराजेजी, आपण सामसोबत ही सविस्तर प्रतिक्रिया आपली दिली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.